स्वागत आहे सर्वांचं या आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, या समाज कल्याण विभागाला जो पेपर झाला होता त्या पेपरमधील जी आपल्याला उत्तरपत्रिका प्राप्त झाली आहे, म्हणजे पहिली रिस्पॉन्स शीट जी मिळालेली आहे, तर त्या रिस्पॉन्स शीटनुसार या ठिकाणी आपण प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, संपूर्ण प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी पहिला प्रश्न बघा, आजच्या या ठिकाणी काय दिसतोय आपल्याला की खालीलपैकी नामासाठी योग्य ध्वनिदर्शक पर्याय निवडा. बघा, घंटेचा काय असतो तर घंटेचा घनघनाट असतो. घंटेचा काय घनघनाट असतो विद्यार्थी मित्र. ओके, घनघनाट हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा घंटी जी आहे घंटी, तर घंटीचा घनघनाट या ठिकाणी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, अनुरागला गरमागरम मसाले दूध खूप आवडते या वाक्यातील कर्म आवडायचं आहे. बघा, कर्ता आहे अनुराग. ओके, आणि या ठिकाणी कर्त्याला आवडणारे काय, आवडणारे, ओके, त्याला काय नारा नारी नारे हे जे प्रत्यय लावले तर आपले आवडणारे काय दूध, तर त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 दूध हे या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी योग्य आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी ध्वनिदर्शक शब्द कोणासाठी वापरले जातात. आता बघा या ठिकाणी ध्वनिदर्शक शब्दावरतीच आपल्याला या ठिकाणी बरेच प्रश्न आपल्याला विचारण्यात आले होते. ध्वनी बघा या ठिकाणी रेखणे, रेखणे कशाचे असते, हत्तीचे आहे का नाही, गायचे आहे का, गायचे हंबरणे, बैलाचे हंबरणे, तर रेखणे आहे उंटाचे. ओके, उंट. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे रेखणे. ओके, बघा विद्यार्थी मित्र, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न बघा, पुढील शब्दाचा ध्वनिदर्शक शब्द सांगायचा आहे. बघा, कबुतराचे, कबुतराचे काय असते, घुमणे किंवा घुतकारणे. ओके, घुतकार, कबुतराचा घुतकार किंवा घुमणे असं आपण त्या ठिकाणी म्हणतो. ओके, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी, ओके, या ठिकाणी लेखकाचे टोपण नाव विचारले होते. पुढील लेखकाचे टोपण नाव मोरेश्वर रामचंद्र पराडकर यांचं टोपण नाव काय तर मोरोपंत. काय आहे? मोरोपंत. ओके, मोरेश्वर रामचंद्र पराडकर यांचं टोपण नाव मोरोपंत आहे. पुढचा प्रश्न बघा, ताईने छान स्वेटर विणला या वाक्यातील कर्मविस्तार ओळखा. बघा, ताईने छान स्वेटर विणला या वाक्यातील कर्मविस्तार आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी आता विद्यार्थी मित्र कर्मविस्तारमध्ये याच्यामध्ये कर्ता आणि कर्म याच्यामध्ये ओळखायचं आहे. ओके, बघा कर्ता कोण आहे या वाक्यामध्ये, कर्ता आहे ताई. ओके, कर्ता कोण आहे, ताई, आणि कर्म जे आहे या ठिकाणी आहे ते आहे स्वेटर. ओके, कर्म काय आहे, स्वेटर. मग आता स्वेटर या ठिकाणी कसं आहे, स्वेटर कसं आहे, छान. या ठिकाणी छान हे स्वेटर आहे, कसं आहे, छान आहे. मग या ठिकाणी कर्माचा विस्तार छान या शब्दाने होतो, त्यामुळे छान या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्र, अशा स्वरूपात तुम्हाला विश्लेषणात्मक प्रश्नपत्रिका बघायची असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न बघा, इंग्लिश सेक्शन आहे या ठिकाणी. ओके, बघा या ठिकाणी आपल्याला पॅराग्राफ आणि त्याच्यावरती आधारित प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर बघा पॅराग्राफ या ठिकाणी होता. यानुसार आपल्याला याची काय करायची होती, तर बघा या ठिकाणी पॅराजंबलवरती होते. ओके, बघा, arrange the sentences in the correct order from the meaningful and coherent paragraph. Okay, म्हणजे अर्थपूर्ण आणि योग्यरित्या असा पॅराग्राफ या ठिकाणी आपल्याला याचा तयार करायचा होता. या ठिकाणी आपल्याला 5 स्टेटमेंट दिली होती. या 5 स्टेटमेंटची अरेंजमेंट अशी करायची होती की योग्य पर्याय होईल. तर यानुसार या ठिकाणी 4 2 3 1 5 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा या ठिकाणी पहिल्या क्रमांकाला 4 नंबरचा पॅराग्राफ येईल, त्यानंतर 3 नंबरचा, 2 नंबरचा, त्यानंतर 3 नंबर, त्यानंतर 1 आणि त्यानंतर 5. ओके, अशा पद्धतीची या ठिकाणी अरेंजमेंट करायला हवी होती. ओके, बघा या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला मोस्ट ऑफ the बघायला मिळाले होते. तर पॅराग्राफ या ठिकाणी ओळखायचे होते. ओके, चला त्यानंतर नेक्स्ट बघा, पुढचा आहे आता अँटोनियम. आपल्याला विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे, अँटोनियम. ओके, बघा अँटोनियम संदर्भात या ठिकाणी प्रश्न होता. तर पहा काय आहे अँटोनियम विचारलेला आहे. Select the most appropriate antonym from the underline word. Okay, बघा या ठिकाणी आता या ठिकाणी आपला स्टेटमेंट आहे, या स्टेटमेंटमध्ये कंटिन्युअस म्हटलेलं आहे. ओके, बघा कंटिन्युअस इश्यू. बघा काय, Mister Luke committed that city council personnel is increase parking fees become a continuous issue with local business owners strongly opening in while environment. बघा या ठिकाणी काय हे ॲग्रीबल होते. ओके, याचं काय आहे ॲग्रीबल. कॉन्टिन्युअसचा अँटोनियम्स काय ॲग्रीबल. ओके, बघा या ठिकाणी ॲग्रीबल हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा बघा, select the most appropriate synonym of the given word. आता बघा कॅपेट काय आहे, कापेट. कापेटचं काय आहे तर डेनफेक्ट. काय आहे डेनफेक्ट. ओके, पर्याय क्रमांक ए डेनफेक्ट याचं योग्य असं उत्तर आहे. पुढील बघा, पुढचा होता या ठिकाणी आपल्याला याला पॅराजंबल संदर्भात होता. ओके, या ठिकाणी क्वेश्चन जे आहे ते जंबल केलेले होते. या ठिकाणी आपल्याला ते व्यवस्थितरित्या असेंडिंग करायचे होते. तर हा सिक्वेन्सरित्या जो आहे याचा ABCD हाच सिक्वेन्स या ठिकाणी योग्य आहे. ओके, ABCD हा सिक्वेन्स त्या ठिकाणी योग्य आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, select the most appropriate meaning of given proverb. बघा म्हणीचा योग्य असा अर्थ या ठिकाणी ओळखायचा होता. Adversity makes strange and bedfellows. Okay, म्हणजेच काय या ठिकाणी ॲडव्हर्सिटी. आता बघा ॲडव्हर्सिटी म्हणजे काय विद्यार्थी मित्रो, तर ॲडव्हर्सिटी म्हणजे आपण समायोजन ज्याला म्हणतो. ओके, परिस्थितीशी जुळवून घेणं. बघा मग काय असतात या ठिकाणी, आता ॲडव्हर्सिटी या एका शब्दावरून आपल्याला पूर्ण जे आहे या ठिकाणी याचं उत्तर आपल्याला टॅकल करता येतं. ॲडव्हर्सिटी जो शब्द होता ADV, okay, ॲडव्हर्सिटी हा जो शब्द होता आपल्याला मिळालेला, तर याचाच अर्थ काय होतो तर समायोजन करणे. ओके, असलेल्या परिस्थितीशी जुळवून घेणे. तर बघा या ठिकाणी काय आहे मग, difficult situation can bring together unlikely allies. Okay, काय आहे? Difficult situation can bring together unlikely alliance हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. Okay, adversity makes strength bedfellows. विद्यार्थी मित्र, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणाऱ्या आगामी क्लासच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा या ठिकाणी. Select the option that can be use to one word substitution. Okay, या ठिकाणी वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. A person who believe to seeking pleasure as primary goal of life, याला काय म्हणतात? हेडोनिस्ट. काय म्हणतात? हेडोनिस्ट. या ठिकाणी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, हेडोनिस्ट. ओके, पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या कलम 44व्या, ओके, भारतीय संविधानाची 44वी घटना दुरुस्ती आहे, यापैकी कोणते मूलभूत अधिकार रद्द करण्यात आले? तर बघा या ठिकाणी 44व्या घटनादुरुस्तीनुसार जो मालमत्तेचा अधिकार, संपत्तीचा अधिकार होता हा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो रद्द करण्यात आला. ओके, हा जो आहे हा रद्द करण्यात आला मूलभूत अधिकारामधून आणि हा आता एक कायदेशीर हक्क केलेला आहे. ओके, काय आहे? हा कायदेशीर हक्क त्या ठिकाणी आहे. ओके, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, संपत्तीचा अधिकार हा 44व्या घटनादुरुस्तीनुसार मूलभूत हक्क नसून तो कायदेशीर हक्क करण्यात आलेला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या मूलभूत भागात कर्तव्यांची व्याख्या केली आहे? बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या मूलभूत भागात मूलभूत कर्तव्यांची व्याख्या केली आहे? तर घटनेच्या भाग 4 अ मध्ये. ओके, भाग 4 अ मध्ये जी आहे या ठिकाणी केलेली आहे. मग त्यामुळे या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते काय आहे तर भाग 4 ए. ओके, चला हा रिपीट होणारा प्रश्न आहे, वारंवार हा प्रश्न जो आहे प्रत्येक परीक्षेमध्ये रिपीट होतो आहे विद्यार्थी मित्र, लक्षात असू द्या. त्यामुळे या प्रश्नासंदर्भात संपूर्ण माहिती जी आहे डिटेलमध्ये आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत आपल्या. ओके, ती तुम्ही चेकआउट करायची आहे. बघा, अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. बघा आता खालीलपैकी कोणती किंवा कादंबऱ्या, बघा कादंबऱ्या आणि त्यांना मिळालेले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते भालचंद्र नेमाडे यांनी लिहिलेल्या आहेत. बघा भालचंद्र नेमाडे यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या म्हटल्या आहेत. तर त्यांनी विद्यार्थी मित्र या ठिकाणी कोणकोणत्या लिहिलेल्या आहेत? कोसला त्यांनी लिहिली आहे, जरीला लिहिली आहे आणि झूल लिहिली आहे. ओके, कोणकोणत्या आहेत? कोसला, जरीला आणि झूल या तीन कादंबऱ्या ज्या आहेत त्यांनी लिहिलेल्या आहेत. पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4. ओके, ययाती नाही आहे, ययाती नाही आहे या ठिकाणी, लक्षात असू द्या.
पुढचा प्रश्न बघा, नोव्हेंबर 2024पासून भारताच्या केंद्रीय प्रदूषण मंडळाचे ओके अध्यक्ष कोण होते? बघा, नोव्हेंबर 2024पासून भारताच्या केंद्रीय प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी विचारलेले आहेत. तर या ठिकाणी कोण आहेत? तन्मय कुमार. कोण आहेत? तन्मय कुमार हे भारताच्या केंद्रीय प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत. ओके, कोण? तन्मय कुमार. क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. बघा, या ठिकाणी पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे विद्यार्थी मित्रो, 50व्या G7 शिखर परिषदेचे, ओके, 50वी G7 शिखर परिषद आहे कोणत्या शहरात तिचं आयोजन झालं? तर हिचं आयोजन जे आहे ते फासानो या शहरामध्ये झालं. कुठे? फासानो या शहरामध्ये 50व्या G7 शिखर परिषदेचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्र आपल्या स्क्रीनवर आहे. बघा, पुढील प्रश्न, 2024मध्ये बातम्यांमध्ये असलेला स्थलांतर आणि विकास, ओके, हा जो संक्षिप्त अहवाल आहे हा रिकामी जागाने प्रसिद्ध केला. तर विद्यार्थी मित्र, हे जे अहवाल असतात हे जागतिक बँक प्रसारित करत असते. कोण? जागतिक बँक हे असे अहवाल प्रसिद्ध करीत असते. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विंडोज OS tool युजरला display resolution, sound setting, user account preference यासारख्या सिस्टीम सेटिंगमध्ये बदल करण्याची परवानगी देते? तर त्याला कंट्रोल पॅनल म्हणतात. काय म्हणतात? Control panel. Okay, control panel हे सर्व ॲक्सेस जे असते युजरला देत असते. ओके, खालच्या साईडला बघा येत असते, या साईडला कंट्रोल पॅनल म्हणतात त्याला. काय? Control panel. Okay, चला बघा विद्यार्थी मित्र, आता math वर आधारित होता या ठिकाणी प्रश्न. math सेक्शन या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. तर याच्यामधील प्रश्न बघा, अनुभवने तिची स्कूटर, ओके, अनुभवाने तिची स्कूटर 37,755ला विकली आणि ती किमतीच्या 1/5 नफा मिळवला. ओके, तर नफ्याची टक्केवारी शोधायची आहे. 1/5 टप्पा म्हणजे तिला 25% नफा त्या ठिकाणी झालेला आहे. ओके, बघा 1/5 या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र, समजा 100% नफा असेल, ओके, 100% नफा असेल तर याचे जर 4 भाग केले व्यवस्थित तर किती होतात? याचे 4 भाग जर केले तर ते होतात विद्यार्थी मित्र, प्रत्येक भाग जो असतो हा किती राहतो? 25%चा राहतो. किती भाग राहतो? 25%चा. मग तिला असे किती भाग या ठिकाणी करावे लागतील आपल्याला? ओके, प्रत्येक भाग याचा होतो, तर या 4पैकी तिला असे 25% एक्स्ट्रा मिळालेले आहेत ना, त्यामुळे एक भाग त्या ठिकाणी जास्तीचा पकडला तर आपल्याला 25% मिळते. ओके, 25% हे सिम्पल एक ट्रिक आपण वापरून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. ओके, बघा काही नाही, 100%चे इक्वल भाग केले तर आपल्याला वरचा भागाचं काढायचा आहे. वरचा एक भाग, एक भाग कितीचा आहे? 25चा. एक भाग बरोबर किती टक्के झालेला आहे? 25% झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला सरळ सोप्या पद्धतीनं प्रश्न बघताच या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढता येते. विद्यार्थी मित्रो, तुम्हाला अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. धन्यवाद.